परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 22 जानेवारी. सद्गुरू कृपेने आत्मज्ञान. सद्गुरू कृपा ही आपल्या जीवनातील अशी एकमेव घटना आहे की ज्यामुळे आपल्या जीवनाला परम अर्थ प्राप्त होतो, शांती समाधान लाभते, जीवनाचे खरे मर्म लक्षात येते. मात्र संत सद्गुरूंची कृपा झालेली नसेल, आत्मज्ञानाची अनुभूती प्रचिती नसेल, केवळ शब्दज्ञान म्हणजे वेदांचा शास्त्रांचा गाढा अभ्यास झालेला असेल तर त्यामुळे अहंकार वाढीला लागण्याची शक्यता जास्त असते. आपल्याला वामन पंडितांची प्रसिद्ध आख्यायिका माहीत असेल. मराठी साहित्याच्या संदर्भात त्यांचे नाव आदरपूर्वक घेतले जाते. सुश्लोक वामनाचा आर्या मयूरपंतांची, ओवी ज्ञानेशाची, अभंगवाणी प्रसिद्ध तुकयाची. यामध्ये सुश्लोक वामनाचा असे ज्यांच्याबद्दल म्हटलेले आहे ते वामन पंडित फार मोठे विद्वान म्हणून प्रख्यात होते. समर्थांच्या समकालीन असलेल्या या वामन पंडितांना ज्ञानेश्वर महाराजांनी जी ज्ञानेश्वरी अर्थात भावार्थ दीपिका लिहिली ती अमान्य होती. वस्तुतः भावार्थ दीपिका लिहिण्याचा एक विशेष अधिकार ज्ञानेश्वर महाराजांना सद्गुरु कृपेने अनुभवाने प्राप्त झाला होता. ज्ञानेश्वर महाराजांनी शास्त्र व भावविलास या दोन्हींसहित आपल्या विलक्षण प्रतिभेने ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला. वामन पंडितांना ज्ञानेश्वर महाराजांचा हा भावविलास अमान्य होता. त्यांचे मत असे होते की भगवंतांनी गीतेमध्ये सांगितलेले शास्त्र जसे आहे तसे सांगणे आवश्यक आहे, त्यामध्ये स्वतःचे भाव मिसळणे उचित नाही. पुढे वामन पंडितांनी यथार्थ दीपिका हा भगवद्गीतेवरील टीका ग्रंथ लिहिला. ते म्हणत असत की माणसाने नेहमी यथार्थ ज्ञानामध्येच असायला हवे.
वामन पंडित एकदा प्रवास करत साताऱ्याच्या जवळ एका विशाल वटवृक्षाखाली उन्हाच्या वेळी विश्रांतीसाठी थांबले. बरोबर आणलेली शिदोरी सोडून त्यांनी भोजन केले. पाणी पिऊन वामकुक्षी करत असताना त्यांचा किंचित डोळा लागला. त्यांना झोपेत असा भास झाला की त्या वटवृक्षाच्या दोन फांद्यांवर दोन विद्वान पुरुष बसून एकमेकांमध्ये अभ्यासपूर्ण शास्त्रचर्चा करत आहेत. एक पंडित दुसऱ्या पंडिताला म्हणतो आहे की आपण दोघेच इथे कित्येक काळ चर्चा करीत बसलेले आहोत. ही तिसरी फांदी रिकामी आहे. त्या फांदीवर कोणी आले तर आपली शास्त्रचर्चा आणखीनच रंगेल. शास्त्रांचा गाढा अभ्यास केलेला एखादा विद्वान पंडित कधी निवर्तणार आणि कधी ब्रह्मसंबंध होऊन आपल्याबरोबर चर्चा करायला येणार कोण जाणे. तेव्हा दुसरा पंडित म्हणाला, तो खाली झोपलेला विद्वान ब्राह्मण जेव्हा जीवनयात्रा संपवेल तेव्हा तो इथे तिसऱ्या फांदीवर आपल्यासारखा ब्रह्मसंबंध होऊन शास्त्रवाद करण्यासाठी येऊन बसेल. वामन पंडित खडबडून जागे झाले आणि काहीतरी स्वप्न असेल म्हणून परत झोपले. पुन्हा एकदा त्यांना झोपेत तशाच प्रकारचे संभाषण ऐकू आले. त्यांना स्वतःच्या पांडित्याच्या अभिमानाचा पश्चात्ताप झाला. आपण ज्ञानेश्वर महाराजांसारख्या संत सम्राटाला दूषणे दिली आणि शब्दज्ञानाचा वृथा अभिमान वाहिला या विचाराने ते खूप अंतर्मुख झाले. तिथून जवळच असलेल्या सज्जनगडावर जाऊन ते मनोभावे समर्थांना शरण गेले. समर्थांचा अनुग्रह घेऊन त्यांनी समर्थांचे शिष्यत्व पत्करले. सद्गुरुकृपेने त्यांचा पांडित्याचा अभिमान पूर्णपणे नाहीसा झाला. जीवनाचे पूर्णत्व प्राप्त करून सद्गुरुकृपेने ते शांत झाले. केवळ सद्गुरुकृपेनेच शिष्याला जीवनात परिपूर्णता, आत्मज्ञान, परमशांतीचा लाभ होऊ शकतो. हे सद्गुरूंचे स्वतंत्र सामर्थ्य आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.